नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी आपल्याला आज राजापूर तालुक्यातील मिठगवाणे येथे घेऊन आलो आहे. बारा गावांचे जागृत देवस्थान श्रीदेव अंजनेश्वर मंदिरामध्ये आज कार्तिकोत्सव आहे, मुख्य दिवस आहे. यात्रा कशी भरली आहे तुम्हाला दाखवायचं आहे, आमच्यासोबत या, चला. अंजनेश्वर मंदिराबाहेर आपण आता आहोत. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे स्टॉल दिसत आहेत. हे स्टॉल ज्यांनी अरेंज केले आहेत त्या कविता नायर मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय संकल्पना होती आणि कसं या ठिकाणी तुम्ही आलात, हे स्टॉल काय आहेत ते आम्हाला प्लीज सांगाल का?
नमस्कार. अ, मी ॲक्च्युली मुंबईत एक्झिबिशन्स भरवते, म्हणजे तो माझा व्यवसाय आहे गेली तीस वर्ष. आणि ह्या मंदिराशी म्हणजे आम्ही बरीच वर्ष लहानपणापासून कनेक्टेड आहोत. तर अ, यावर्षी जे मुख्य ट्रस्टी आहेत डॉक्टर मिलिंद देसाई, अंजनेश्वर देवालय मिठगवाणे, तर त्यांनी मला हे सुचवलं होतं की काही स्टॉल तुम्ही असं या अ, जो कार्तिक उत्सव आहे त्याच्यात तुम्ही करू शकता का? आणि ते मी लगेच तयार झाले. आणि आम्ही अगदी पहिल्या दिवसापासून म्हणजे पाच दिवसापासून आम्ही काही इथं स्टॉल्स आणले मुंबईचे, अ, थोडे स्टॉल आणले कारण ऑलरेडी इथं बरेच स्टॉल्स वर्षानुवर्ष बसत आहेत. तर ते थोडे स्टॉल्स आम्ही एक अ, अनुभव घेण्यासाठी म्हणून ते केलं. मग डॉक्टरांनीच काही अ, त्याला म्हणजे काही रंजकता यावी म्हणून किंवा ॲज अ ॲडव्हर्टाइजमेंट म्हणून हळदी कुंकू, पैठणीचे खेळ वगैरे असं सुचवलं. तुम्ही बॅनर्स लावू शकता, हँडबिल्स करू शकता. तर ती सगळी कामं आम्ही मुंबईहून करत होतो. इथे काही माझे फ्रेंड्स आहेत ते करत होते, मोरल सपोर्ट होत होता आणि हे सगळं जुळून आलं. थोडक्यात आम्ही अकरा ते आजचा शेवटचा दिवस पंधरा तारीख हे सगळं जुळून आलं आहे. स्टॉलवाले पण <clears throat> sorry स्टॉलवाले पण खुश आहेत.
बरं, ग्रामीण भागात पहिल्यांदाच करत असेल.
इथं येऊन ग्रामीण भागात असं अगदी पहिल्यांदा, म्हणजे मी सगळ्यांना तशी तयारी करून सांगून आले होते की खूपच ग्रामीण भाग आहे, अगदी हार्डली शंभर एक घर, शंभर ते दीडशे घरं त्या गावात असतील, पण आजूबाजूची पंचक्रोशीतली लोकं वर्षानुवर्ष इथं येतात, मला माहिती आहे. आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी स्पेशली भरपूर लोकं इथं असतात. तुमचा बिझनेस कसं होईल माहिती नाही, पण खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे सगळ्यांना.
ओके, आपली भेट थोडं उशिरा झाली, पण मला वाटतं पुढच्या वर्षी कदाचित तुम्ही पण असू शकाल.
हो, थोडं उशिरा झाली. हो हो, बरोबर आहे. आणि तुमच्या चॅनेलद्वारे बघतील सगळी मंडळी इकडची, इवन मुंबईची पण, कारण आपली पंचक्रोशीतली मंडळी तुमच्या चॅनलला नक्कीच मुंबईतली असतील हे मला माहिती आहे.
हो हो, नक्की आहे.
तर ते मुंबईपर्यंत पोहोचेल आता. आणि शेवटचा दिवस असला तरी त्याची जाहिरातही होईल.
ओके,
आणि मुख्य म्हणजे आपण देवस्थानाला मोठं करतोय, ह्याचा मुख्य गाभा हाच होता, हेतू हा होता की अजून काही आमच्यातर्फे असं काही पब्लिक वाढेल का, म्हणजे त्या त्यावेळी ती ती लोकं जशी हळदी कुंकवाला बायका जमल्या, पैठणीचे खेळाला, तर ती एक सोहळा आहे.
हां,
हा एक कार्तिक उत्सव म्हणजे सोहळा आहे आणि डॉक्टर मिलिंद देसाई तो खूप चांगल्या प्रमाणे पार पाडतायत.
हो, सोळा. आणि सगळेजण प्रयत्न करतात हा सर्वदूर पोचला पाहिजे.
हो, प्रत्येक जण प्रयत्न करतायत. हां, तो अजून मोठा व्हावा, देऊळ देवालय मोठं व्हावं.
ओके, बरं, आपण हे काय काय स्टॉल आहे ते आपल्या प्रेक्षकांना दाखवूया.
हां, मी हो, अगदी थोडक्यात दाखवूया.
हो हो, या या, चला.
इथे काय आहे?
या आहेत मिसेस प्राची मयेकर आणि अ, यांचं गाऊनचा स्टॉल आहे.
ओके.
आणि हे आहेत mister Korgaonkar, mister and Missus Korgaonkar मुंबईहून आले आहेत.
नमस्कार नमस्कार.
आणि मुख्य म्हणजे यांचं घर आडिवरेला आहे आणि ही यांची कौमुदी ज्वेल्सच्या नावाने ज्वेलरी आहे.
अरे वा. हो हो हो
अ, याच्यात फक्त मला एक नमूद करायचं होतं की इथे आम्ही जवळजवळ सहा स्टॉल धारक इथे आलेलो आहोत मुंबईवरून खास.
बोला ना सर.
त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण, ही जी बाजारपेठ झाली अकरा ते पंधरा नोव्हेंबर, आज सम आज समाप्ती होणार आहे त्याची.
हं.
तर श्री देव अंजनेश्वर यांच्या आशीर्वादाने आणि माननीय डॉक्टर मिलिंद देसाई आणि आमच्या कविता नायर मॅडम यांच्या संयुक्त विद्यमाने, या दोघांनी घेतलेल्या एफर्ट्समुळे ही बाजारपेठ उभी राहिली. आणि अ, गावकऱ्यांना, जे गावातले आपले जे आहेत, जे अ, दर्शनासाठी लोक येत आहेत, त्यांच्यासाठी ही एक नवीन वेगळी पर्वणी किंवा एक नवीन वेगळा अनुभव आणि आमच्यासाठी सुद्धा तो एक वेगळा अनुभव देण्याचा ही पहिलीच वेळ आहे.
हो,
सो आम्ही सुद्धा अ, अंजनेश्वरची ही यात्रा खूप खूप खूपच मजा घेतली याची. आम्हाला अ, मॅडममुळे जेवण पाच दिवसाचं भक्त निवासमध्ये आम्हाला जेवायला मिळालं. नुसतं जेवण असं नाही, तो प्रसाद होता आणि तो आम्ही खूप खूप चविष्ट होता. आम्ही दोन दोनदा मागून तो ग्रहण केला आणि अगदी पैसे देऊन सुद्धा जेवण मिळत नाही असं आम्हाला जेवण ते मिळालं.
ठीक आहे. ओके. पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे सर.
सो पुन्हा एकदा धन्यवाद.
नाव कसं म्हटलं बरं?
माझं नाव सचिन कोरगावकर आणि माझी मिसेस मेदिनी कोरगावकर.
ओके. म्हणजे मूळ मूळ आडीवर आहे तुम्ही.
मी आडिवरेकर, आडिवऱ्याचा कोरगाव.
ओके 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 ठीक आहे. Best of luck sir.
धन्यवाद. श्री अंजनेश्वर.
Shri इथे.
या आहेत सुजाता कर्णिक, मुंबई अंबरनाथ, आणि यांचं हे पर्सेस, बॅग्स असा स्टॉल आहे.
ओके. अच्छा. ओके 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 ओके
या आहेत अ, सुचिता, अ, ह्या पण मुंबईच्याच आहेत.
ओके. हो,
ह्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत.
साड्या आहेत. ओके ओके ओके.
छान आहे रिस्पॉन्स त्यांना पण.
अच्छा अच्छा.
हे आहेत अ, रुपाली आपटे.
ओके.
हिचं कार्पेट्स म्हणजे अ, फार रेअर, अगदी मुंबईच्या पण एक्झिबिशन्समध्ये फार रेअर येतो हा स्टॉल.
हो.
आणि माझं एक्झिबिशन असली की रुपाली माझ्या एक्झिबिशनमध्ये असतेच.
अच्छा अच्छा.
अ, कसा आहे रुपाली तुला रिस्पॉन्स? म्हणजे ग्रामीण भागात आल्यावर अ, त्या मानाने कम्पॅरेटिव्हला आपण शहरी भागात एक्झिबिशन्स करतो आणि ग्रामीण भागात करतो, तर तू पहिल्यांदाच ग्रामीण भागात आलीस तर तुला रिस्पॉन्स कसा वाटतोय?
मस्त छान आहे रिस्पॉन्स. ना रिस्पॉन्स खरंच छान आहे. म्हणजे त्या लोकांसाठी पण काही प्रॉडक्ट्स नवीन आहेत, पण नाही चांग व्यवस्थित प्रकारे रिस्पॉन्स करतायत, खरेदी पण करतायत.
नवीन आहे. नाही, खूप मोठी डेअरिंग केली तुम्ही ग्रामीण भागातून स्टॉल हे आधी कौतुकास्पद आहे खरोखर.
आधी मुळात हा स्पेशली स्टॉल मला फार तिचं कौतुक वाटतं की मला वाटतं तिने माझ्यावर विश्वास ठेवून ती इथं आलेली असावी, कारण हा प्रॉडक्ट तिला स्वतःला पण अ, असं काही कल्पना नसेल की जाईल किंवा काय, पण ती एक डेअरिंगने आलेली आहे.
नाही नाही. ओके ओके ठीक आहे ठीक आहे.
छान रिस्पॉन्स आहे.
या Thank you.
Thank you.
या दादा, जर असं प्लीज या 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 या.
हे माउथ फ्रेशनर म्हणजे आपण मुखवास म्हणतो ना, मग त्याच्यात अ, म्हणजे असं बडीशोप किंवा जिरा गोळी, पण अ, लहान मुलांची पण चॉकलेट्स वगैरे अ, सगळं येतं.
हो हो येस, सर्व आहे. ओके.
इकडे मी एक बघतेय पहिल्या दिवसापासून लहान मुलं वीस रुपये पन्नास रुपये घेऊन येतात आणि आजकाल असतात मुलांकडे पैसे किंवा इथून आईवडिलांकडे मागतात आणि ते खरेदी करतायत.
हम्म.
म्हणजे मी नोटीस करतेय ते मे बी ठीक असावा.
ओके ओके. हो हो.
ह्यांचं प्रॉडक्ट्स आहे. अ, दादा आप बताओगे क्या प्रोडक्ट है?
ये पानी में डालेंगे तो ऐसा मोटा हो जाता है, सोप इसके लिए आता है
अच्छा.
असे फ्लॉवर्स पण होतात त्याचे.
ऐसा दो तीन साल रहता है।
हाँ.
ये पानी में डालेंगे तो ऐसा हरा बन जाता है एक, बाद में ऐसा पानी में रखेंगे तो एक साल डेढ़ साल हरा रहेगा और एक फुट डेढ़ फुट तक बड़ा हो जाएगा।
हो हो. ओके. और इसका प्राइस क्या है?
ये तीस का एक है, पचास का दो है सर।
ओके. अच्छा, और ये?
ये बीस का एक है, पचास का तीन।
ओके.
अगर इसको माटी में माटी में कुंडा में लगाएंगे तो
ये बहुत ही अच्छा है एकदम.
वेगळंच आहे काही.
हाँ.
दो फुट तीन फुट तक बड़ा होता है।
अच्छा.
माटी में लाइफ टाइम हरा रहता है, लाल रंग का फूल आता है छोटा।
ओके ओके ओके, ठीक.
बाकी धूप में, छाव में, अंदर बाहर कहीं भी रख।
काही नाही.
हे इस्लामपूरहून आलेत.
एकदम ठीक.
म्हणजे अग अगरबत्तीचा त्यांचा स्टॉल आहे.
इस्लामपूरचे.
अगरबत्तीचे हे मॅन्युफॅक्चरर आहेत. हे माझ्याकडे अधूनमधून येत असतात अ, कोकण साईडला जर एक्झिबिशन असेल तर, पण ते असतात अ, इस्लामपूरला.
ओके. हां. ओके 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 ओके.
हा त्यांचा स्टॉल आहे. हे
अच्छा, हे ऊन
सॉक्स आणि कानटोप्या वगैरे म्हणजे थंडीसाठी स्पेशली. हे पुण्याहून आलेत.
पुण्यावरून आले.
पुण्यावरून स्टॉल आलाय आमचा.
हो हो हो.
हे थंडीच्या टोप्या, हे लहान मुलांचे स्वेटर आहेत, मोठ्यांचे स्वेटर आहेत, पण आता जरा पावसामुळे लावता नाही आलं.
हां. ओके ओके. बरोबर बरोबर.
हा,
हे सॉक्स आहेत.
पावसान
भरपूर स्टॉक आहे आणि त्यांचा.
छान.
हे मी मगाशी दाखवलं ते अगरबत्ती, ते त्यांचाच आहे स्टॉल.
हो, त्यांचा अगरबत्ती.
किशोर, हे फूड प्रॉडक्ट्स आहेत, अ, साधना फूड प्रॉडक्ट्स, बरोबर आहे.
वाव.
ह्यांच्याकडे नाचणीची बिस्किट्स वगैरे आणि अ, पापड हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे अ, पापड म्हणजे मका पापड, लसूण पापड, बटाटा पापड, असं वेगवेगळ्या प्रकारचे.
हां.
त्यांना मुंबईत मुंबईतही छान रिस्पॉन्स असतो. इथंही इथे रिस्पॉन्स कसा आहे?
इकडे पण छान रिस्पॉन्स आहे, चांगला अनुभव आलाय आम्हाला आणि मंदिरावरती मस्त वाटला.
छान आहे रिस्पॉन्स ना. ओके. नाही, हा पै एवढ्या ह्याच्यात तर खरोखर कौतुक आहे तुमचं, कारण स्टॉल ग्रामीण भागामध्ये लावणं. ठीक आहे, या बेस्ट ऑफ लक.
चांगली लोक आहे इकडे.
हो हो हो.
<laughs> आणि हे मिस्टर अ, किशोर शितप, अ, ह्यांचा पण हे मॅन्युफॅक्चरर आहेत, तन्वी होममेड फूड्सच्या नावाने.
हां. ओके ओके ओके. नंबर पण
हे पण मुंबईला राहतात. चांगले प्रॉडक्ट्स. आणि कसा आहे रिस्पॉन्स?
ठीक आहे, चांगलं आहे.
अच्छा
चांगला आहे.
सगळे गुळातले लाडू आहे, सगळे गुळातले लाडू आहे.
सॉरी. Okay okay.
दादा किधर गए? हे स्टॉलवर नाही आहेत. ह्यांना पण चांगला रिस्पॉन्स मिळाला. म्हणजे हेल्थ प्रॉडक्ट असं, हा मसाजर्स वगैरे.
हे मसाजर्स वगैरे सगळं ते. हां हां हां. ओके.
छान, thank you madam, खूप छान माहिती दिली तुम्ही.
Thanks a lot. तुमच्याद्वारे पण अजून याच्या पुढे आमची अ, अजून ॲडव्हर्टायझिंग होईल.
पुन्हा पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. नक्की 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 नक्की. राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडील बारा गावांचे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेले श्रीदेव अंजनेश्वर मंदिराच्या कार्तिकोत्सवाच्या निमित्ताने नायर मॅडम यांनी हे स्टॉल्स लावले होते. त्यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तुम्हाला असे स्टॉल्स आपल्या गावामध्ये, परिसरामध्ये लावायचे असेल, तुम्ही नक्की त्यांच्याशी संपर्क साधू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.